महाराष्ट्राच्या राजकारणात काही किस्से असे आहेत जे ऐकले की अंगावर शहारे येतात. आज आपण बोलणार आहोत अशाच एका कहाणीबद्दल, जिथं Shivsena, Congress, Muslim League, Republican Party सगळ्यांनी मिळून आणि भिडून औरंगाबाद अर्थात आत्ताचं छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या महापौर पदासाठी खेळलेला एक मोठा डाव. 1988च्या त्या निवडणुकीत हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या सेनानींनी शहरात असा गड उभारला की सत्ताधाऱ्यांच्या हृदयाचा ठोका वाढला. पण त्याचवेळी Vilasrao Deshmukh या काँग्रेसच्या मास्टर व्यक्तीनं अशी चाल खेळली की पहिल्याच वेळी महापौर पद शिवसेनेच्या हातातून निसटलं. या गोष्टीत राजकारण, चातुर्य, थोडी गंमत, थोडा तणाव सगळं काही आहे. त्या काळात आत्ताचे छत्रपती संभाजीनगर, जुनं औरंगाबाद हा काँग्रेसचा गड होता. मुस्लिम लीगचा पण प्रभाव होता. लोकसभेत, विधानसभेत सगळीकडे काँग्रेसचा झेंडा फडकत होता. पण 80च्या दशकाच्या शेवटी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या मनात एक विचार चमकला. मुंबईचं काम झालं, आता मराठवाड्यात झेंडा रोवायचा. शिवसेनेचं संघटन मराठवाड्यात पोहोचलं, विशेषतः औरंगाबादमध्ये. खान हवा की बाण हवा अशी घोषणा दिली गेली. बाळासाहेबांनी तिथं सभा घेतल्या, भाषणं केली. त्यांचा करिश्मा असा होता, नव्या पिढीच्या डोक्यात एकच विचार, आपलं शहर आता सिंहाच्या पंचात. 1988च्या महापालिका निवडणुका जाहीर झाल्या. मैदानात काँग्रेस, मुस्लिम लीग, रिपब्लिकनचे गट आणि आता ताज्या दमानं उतरलेली शिवसेना. लोकांमध्ये एकच चर्चा, शिवसेना पहिल्याच फटक्यात काँग्रेसला हरवेल का? मतदान झालं, मतमोजणी झाली आणि सगळ्यांच्या डोळ्यात आश्चर्य व्यक्त झालं, कारण 60 पैकी तब्बल 28 नगरसेवक शिवसेनेचे निवडून आले. काँग्रेस आघाडी 32 जागा जिंकली. मित्रांनो, लक्षात घ्या, हा आकडा लहान दिसतो, पण त्या काही नवख्या पक्षासाठी हे एक मोठी कमाल होती. शिवसेनेच्या तंबूत जल्लोष झाला. आता महापौर आपलाच असं म्हणत त्यांनी मुंबईतून आपले शिलेदार थेट मराठवाड्याच्या मातीत पाठवले. पण दुसऱ्या बाजूला काँग्रेस आघाडी मात्र शांत बसणारी नव्हती. काँग्रेसकडे त्या काही एक बुद्धिबळाचा बादशाह होता, अर्थात Vilasrao Deshmukh. राजकारणात चाल कशी आखायची, लोकांशी जुळवून कसं घ्यायचं हे त्यांना उत्तम जमत होतं. विलासराव, अमानुल्ला मोतीवाला आणि आघाडीचे इतर नेते बसले आणि म्हणाले, महापौरपद जाऊ देणार नाही. त्यांनी मुस्लिम लीग, भारीप, गाडी गटाचे रिपब्लिकन पार्टी सगळ्यांना सोबत घेतलं. शांताराम काळे यांना उमेदवार करू आणि महापौर पदाची गादी काँग्रेसकडे राहील असा निर्णय झाला. अलंकार हॉल, पोलीस आयुक्तालयाजवळचं मोठं सभागृह. महापौर निवडणुकीचा दिवस. हॉलमध्ये राजकीय तापमान 100 डिग्रीवर. शिवसेनेचे नगरसेवक ठरवून आले होते, आपल्याला जर महापौरपद मिळणार नाही असं दिसलं तर खेळ उधळून टाकायचा. निवडणूक सुरू होताच प्रदीप जयस्वाल यांनी आक्षेप घेतला, पण निवडणूक अधिकाऱ्यांनी तो फेटाळला.
जयस्वाल सरळ मतपेटीकडे गेले आणि काय, पेटी उचलून सभागृहाच्या बाहेर निघाले. सभागृहात जोरदार आरडाओरड झाला. पोलिसांनी पळत जाऊन पेटी परत आणली. Shivsena नगरसेवकांनी ठरवलं हे अन्यायाचं वातावरण आहे. ते सगळे बाहेर पडले. निवडणुकीवरती बहिष्कार टाकला. सभागृहात उरलेले काँग्रेस, मुस्लिम लीग, भारिपचे नगरसेवक सगळे मतदान करतात. निकाल लागतो, शांताराम काळे महापौर, उपमहापौर मुस्लिम लीगचे तकी हुसन खान. Shivsena हा निकाल पचवू शकली नाही. शहरात वातावरण ढवळून निघालं. जातीय दंगल याच काळात उसळली असा इतिहास सांगतो. महापालिकेच्या पुढच्या 5 वर्षात महापौर पदाचा खेळ आलटून पालटून चालू राहिला. अपक्ष मोरेश्वर स्वावे, शिवसेनेचे प्रदीप जयस्वाल, काँग्रेसचे मनमोहन सिंग ओबेराय, अशोक सायना यादव. पण 1995 नंतर मात्र Shivsena भाजपनं शहरात तब्बल 27 वर्ष सत्ता आणि महापौर पदावर कब्जा केला. 1988 ते 2020 दरम्यान शिवसेनेच्या पाठिंब्यावर महापौर पद भूषवणाऱ्या अनेक लोक झाली. मोरेश्वर स्वावे, प्रदीप जयस्वाल, सुनंदा कोल्हे, शीला गुंजाळ, सुदाम सोनवणे, विकास जैन, विमल राजपूत, रुक्मिणी शिंदे, किशनचंद तनवानी, अनिता घोडके, कला ओझा, त्र्यंबक तुपे, नंदकुमार धोडिले. प्रत्येकाचं योगदान वेगळं, शैली वेगळी, कुणी आक्रमक, कुणी सौम्य, कुणी प्रशासनाला चांगली शिस्त लावणारे. मित्रांनो, या गोष्टीतून काय शिकायला मिळतं? राजकारण म्हणजे फक्त मत आणि पक्ष नाही, तर नियोजन, वेगळी चाल आणि वेळ साधणं. शिवसेनेनं जरी त्यावेळी महापौरपद गमावलं तरी पुढच्या दशकात त्यांनी शहरात सत्ता घट्ट पकडली. आज आपण जेव्हा छत्रपती संभाजीनगरच्या राजकारणाकडे पाहतो तेव्हा 1988चा तो नाट्यमय प्रसंग आठवायलाच हवा, कारण हाच तो क्षण होता जेव्हा Shivsena काँग्रेसच्या लढतीला खऱ्या अर्थानं धार लागली. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच प्रकारच्या व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.